काय आहे तुझं? या हाय एक बेडूक घुसलेला घरी आमच्या, चिपकवला बेडूक, चिपकतो जो. प्रोडक्ट तर रिसीव्ह झाले बरोबर, कंडिशनर बरोबर आहे, पण जो शॅम्पू आहे ना माझा, तो शॅम्पूचा टेक्स्चर जो आहे असा पाण्यासारखा आहे टोटली.
आणि रात्रीचा पाऊस आवडला?
रात्रीचा पाऊस पण घाबरवलं, थोडस घाबरवलं.
रात्री पाऊस पहिल्यांदा बघितला आम्ही एवढा जास्त पाऊस.
नाही ऑनलाईन तर मी जरा यावेळी मी फसली. आधी मी ऑर्डर केलेलं आहे ॲमेझॉनमधनंच, पण मला प्रॉपर आलेला प्रोडक्ट.
आज सकाळचा नाश्ता दोन्ही आहे बघा, साबुदाणे वडे पण आणि घावणे चटणी पण. तिकडे साबुदाणे वडे बनतात आहेत आणि इकडे हे काय ठेवलं आहे?
पेज आहे.
पेज. आपले 2 प्लेट साबुदाणे वडे वरती गेलेले आहेत. तिसरी प्लेट घावणे चटणीची. बाहेर वातावरण बघा, काल रात्री एवढा जोरात पाऊस पडलेला.
काय आणलं काय हे?
घावणे बाकीचे 2 येतात आहेत.
चार चार हवेत घावना चटणी त्यांना, आणि एक अजून साबुदाणा वडा पाहिजे आणि चार चहा पाहिजेत.
हां,
पण जरा मगाच्या चहात साखर कमी झाले.
साखर जास्त पाहिजे.
हां, जरा साखर पाहिजे.
ओके. आता वडे किती गेले? 2 ना?
दोन गेले, अजून एक पाहिजे आहे आणि चार घावना चटणी.
3 आणि 4, 3 वडे 4 घावणे.
हां, आणि चार चहा.
ओके. ऐकलात का? 3 वडे 4 घावणे, 4 चहा अगोदर पाठवले त्याच्या चहा. आता चहा पण पाहिजे 4 नंतर, पण साखर थोडी जास्त पाहिजे, कारण अगोदर चहा साखर कमी वाटली त्यांना.
परत
आणि वडे अजून एकच प्लेट पाहिजे, मग तेवढे झाल्यावर स्टॉप कर काजल.
हां,
आणि मग घावणे करायला घ्या. घावणे 4 प्लेट पाहिजे, वडे 3 प्लेट पाहिजे.
म्हणजे 3 प्लेट पाहिजे.
हां, नाही नाही होणार,
होईल
नाही, दे हे दे नाही ते दे नाही.
नाही हे जाऊ दे. आता काकी वडे वाढवले एक प्लेट अजून.
होय, त्याने चार सांगितलं.
म्हणजे अजून तळायला लागेल ना.
हां, 4 नाही नाही झालं, वडे झाले,
झाले वडे झाले आता.
झाले झाले, घावणेच
वडे झाले.
घावणे फक्त राहिले अजून दोन प्लेट आणि
पाहिजे.
येस.
चार चहा. हा.
मग टोटल झाली 8 चहा, 4 वडे, 4 घावणे, बरोबर ना? बघा, हा आपल्या एका ग्रुपचा नाश्ता. आणि आता सिल्वर रूममध्ये परत चेक इन होणार आहे. त्यात आपले गेस्ट येतात, त्यांना पण वडे पाहिजे आणि त्यांना पण घावणे पाहिजे. त्यांनी पण 4-4 प्लेट सांगितलेले आहेत. बघा, अशी आपली सकाळची रुटीन असते, धावपळ असते. बाकी सर्व तुम्ही बाकी सर्व बघा बाजूला, मस्त वाटतं. तर तुम्ही सर्व कुठून आलात?
मुंबईवरून. मुंबई मला.
मुंबईवरून. तुम्ही काय जेवण ऑर्डर केलेलं आणि तुम्हाला आवडलं ते काय ऑर्डर केलेलं तुम्ही?
आम्ही 2 चिकन थाळी आणि एक व्हेज पॉम्फ्रेट फ्राय आणि प्रॉन्स फ्राय.
आणि हे सर्व डिशेस तुम्हाला आवडले?
हो, छान होतं सगळं.
रूम आवडलं तुम्हाला?
रूम छान होता नीट.
रूम पण छान नीट अँड क्लीन होतं, सर्व्हिसही व्यवस्थित होती. सकाळचा नाश्ता खूप छान होता.
आणि रात्रीचा पाऊस आवडला?
<laughs> रात्री पाऊस पहिल्यांदा बघितला आम्ही एवढा जास्त पाऊस.
रात्रीचा पाऊस पण घाबरवलं, थोडस घाबरवलं आम्हाला.
थोडासा भीतीदायक होता.
ओव्हरऑल चांगला झाला स्टे एकदम, म्हणजे अचानक ठरलं आमचं, पण पुढच्या वेळेला तो 2-3 दिवस आम्ही प्लॅन करून.
या नक्की या. चालेल, thank you.
तिकडे आपले गेस्ट गेले आणि आता तुम्हाला मी माझं काम सांगतो बघा. बिसलरी संपलेलं ते आणायचं आहे. आणि आता चिकन थालीची ऑर्डर आहे आपली. 4 चिकन थाली, फिश थाली, व्हेज थाली सर्वच ऑर्डर आहे. आता मला जाऊन चिकन आणायचं आहे. बाकी सर्व घरी बघा असं असतं. आणि आपली दोन्ही स्टाफ आता वरती गेलेत रूम क्लिनिंगला. बाकी बघा सकाळचं असं असतं, नंतर पूर्ण क्लीन होईल बघा ते. बिसलरी आज येईल 5 बॉक्स आज येईल. तिथे बघा आपली सर्व शॉपिंग झाली. हे सर्व तर पाण्याच्या बॉटल्सच घेतलेत बघा. आता होलसेलमधून नाही मिळालं म्हणून डीमार्टमधून घेतले तर चांगल्या कंपनीचे घेतले. बिसलरी मिळत नाही, कॅनले घेतले. बाकी सर्व तेल पिशवी, दूध, बाकी हे मम्मीला लागतं बघा आणि हे काजलला लागतं. बाकी सर्व तर नॉर्मल आपल्या घरातलं सामान, गरम मसाल्यामध्ये चक्री फुल संपलेलं आहे. बाकी इतर काय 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 सर्व लागतंच बघा. चिकन घेतलं आणि ऑल टाईम चिकन पण आपला हाय झाला आहे. 320 रुपये बोलले, पण आपण रेग्युलर घेतो म्हणून 300 रुपये नेटनी मला चिकन दिलेलं आहे बघा. फिश तर वाढलीच पण चिकन पण वाढलं आता. आणि आता माझं रेंज, आपली कार पेट्रोल पण बघा, आता मला वाटतं 5-10 दिवस अगोदरच पेट्रोल भरला होता मी. आता पेट्रोलची रेंज मला काहीतरी 87 दाखवते बघा, फक्त 87 किलोमीटर चालणार. जर तुम्ही ऑटोमॅटिक गाडी घ्यायचा विचार करताय तर त्याला पेट्रोल कन्झम्पशन असतं हे लक्षात ठेवा. पण गाडी चालवायला सोपी, काही त्रास वाटत नाही. कितीही गाडी चालवली तरी आराम वाटतं, असं दमायला होत नाही, एक ही गोष्ट आहे. बघा इथे माझं एडिटिंग काम चालू आहे. आणि तुम्हाला एक सांगायचं, आता नाश्ता जो तुम्हाला दाखवला तो सिल्वर रूमचा होता. आणि आता आपले गेस्ट येतात आहे, पण ते स्टे नाही त्यांचं, ते बाहेरचे गेस्ट आहेत. तर ते टोटल 5 माणसं आहेत, त्यांनी 5 थाल्या मागितल्या आहेत. 2 चिकन थाली, 3 फिश थाली. त्यामध्ये पण आम्ही थोडेसे चेंज करून देतोय, सुरमई पापलेट असं चेंज करून देतोय. आणि त्यांची ऑर्डर तुम्हाला दाखवतो आणि आतमध्ये प्रिपरेशन पण तुम्हाला दाखवतो. आज आपल्याकडे किती स्टाफ आहेत?
किती आहे?
3 आहेत.
तीन.
आता 3 आहेत, रात्री 2.
हा, स्टाफ आपले तीन आहेत.
हां, रात्री आता 3, रात्री 2, म्हणजे टोटल आजच्या दिवशी 5 स्टाफ. नमिता काकी, साक्षीताई, जोईल काकी, रात्री दिया वहिनी, उषा वहिनी, 5 जण बघा आपल्याला होमस्टेमध्ये लागतात आहेत.
हो. पण काजल तर नेहमीचीच आहे.
आणि काजल तर दोन्ही टाईमची आहे, तसं मी पण दोन्ही टाईम.
हा.
आता मी बघा इकडे समोर दाखवतो, एडिटिंग करायला बसलोय बघा, एडिटिंग करायला बसलो. आणि आजची ऑर्डर दाखवतो तुम्हाला मी, टोटल ऑर्डर दाखवतो जेवणाची, लंचची.
इकडे सर्व क्लिनिंग बघा, जसं जेवण बनतं तशी क्लिनिंग पण पटापट होते, म्हणून तुम्हाला सर्व इकडे साफ दिसतं. आउटसायडर म्हणजे जे नॉन स्टेवाले देणार आहे बघा, 2 चिकन थाली, 2 सुरमई थाली, 2 पापलेट थाली, 6 थाल्या झाल्या. आणि स्टार्टरमध्ये त्यांना माकुल फ्राय पाहिजे आहे. तसं सिल्वरमध्ये जे वरती गेस्ट आले त्यांना 1 व्हेज थाली, 2 चिकन थाली, म्हणजे टोटल 6 7 8 9 थाल्या झाल्या बघा. आणि ह्यांना पण एक्स्ट्रामध्ये बोंबील फ्राय पाहिजे आहेत. बाकी किती काय काय लिहायचं ते लिहिले बनवलेलं आहे. आणि इकडे सर्व बघा, चला सर्वांना पळायला लावते बघा, आजी आलेली आमची.
चला चला चला.
<laughs> हे कॉम्प्लिमेंटरी द्यायला पण आणि साईड डिशमध्ये पण द्यायला हेच आहेत ना बोंबील.
होय हो.
आणि इकडे सुरमई किती आहेत? 2 आणि हे फ्राय चिकन इकडे लॉलीपॉप ठेवलेत, इकडे माकुल फ्राय करण्यासाठी हे ठेवलेत.
सुरमई 2, पापलेट 2.
आता वाजले बरोबर 1:50. आता 2ला बरोबर आपले गेस्ट येणार आहेत. तर हे झालेलं चिकन पण झालेत ना, वडे करायला घ्या, वडेची तयारी करा आता. आज बघ वडे पण आहेत, भाकऱ्या पण आहे, म्हणून आपली गडबड होते अशी. ही सुरमई थाली जाऊ द्या, बरोबर आहे ना सर्व? काकी एक पापलेट थाली जाऊ द्या, घ्या. हां
मी हात धुवू जरा पिठाचे.
हां काकी हात धुवून ही बघा, ही सुरमई थाली पण जाऊ दे, ही पापलेट थाली पण जाऊ दे. स्टार्टर एक गेलेला आहे इथे बघा. स्टार्टर मी तुमच्यासाठी एक चवीला ठेवलेला आहे. इकडे आपण हे काय बनवलं स्टार्टरमध्ये काय झालं, हे माकुल फ्राय चांगला आहे.
माकुल माकुल फ्राय.
आणि इकडे बोंबील फ्राय पण एक्स्ट्रामध्ये द्यायचे ते ठेवले. चिकन बनतंय, चिकन थाली वाढायचे 2 आता, त्यासाठी वडे बनतात इकडे. या सर्व बघा इकडे गडबड चालू आहे. 6 थाले आपल्या वरती गेले, एक स्टार्टर वरती गेलं, 2 बिसलरी एक्स्ट्रा गेले. त्यासोबत त्यांना आता 4 भाकऱ्या पाहिजे, म्हणून आम्ही अंदाजे बघा व्यवस्थित ठेवले होते सर्व. हां हे सर्व भाकऱ्या त्यांच्यासाठीच बनलेत. 4 भाकऱ्या त्या व्यवस्थित. हां तसे फोल्ड करून 1 2 3 आणि अजून एक 4 बरोबर. म्हणून आम्ही अंदाजीने 10 भाकऱ्या ठेवले होते बघा बनवून. ओके, 4 भाकऱ्या एक्स्ट्रा जाऊ दे. म्हणजे थाल्या तर जातात, तर त्यासोबतच असे एक्स्ट्रा भाकऱ्या आणि बाकी सर्व पण जातं, पाण्याची बॉटल्स. आणि ते वडे बनतात आहे बघा. ही चिकन थाली आम्ही होल्डवर ठेवली आहे, कारण जोपर्यंत हे वडे बनत नाही आहेत तोपर्यंत आपली ही चिकन थाली जाणार नाही. ही आपली 6th थाली आहे चिकनची. 1 2 हे घे, झाली काजल? ओके, आणि हे वडे होत राहू द्या, अजून एक्स्ट्रा लागले तर वडे लागतील त्यांना. ओके, आणि इकडे बघा सर्व चिकन फ्राय हे पुढच्यांच्या थाली आहे.
वड्यावालीला मी बाजूलाच उभी केली आहे.
हे आता सिल्वरमध्ये जे आहे त्यांच्यासाठी हे सर्व एक्स्ट्रा बनलेलं आहे इकडे.
करायची हौस भारी आहे ना.
ओके काकी, हां हे झालेलं आहे.
झालं हे ताट रेडी. चमचा नको
चमचा ठेवायचा एक इकडे. ओके, ही पण जाऊ दे ताट. चिकन थाली झालेली आहे.
हो ना.
हां न्या.
आणि त्यांना विचार एक्स्ट्रा वडे. ए गरम आहे तिकडे, ते नको पकडू.
नाही, मी बरोबर पकडून.
ते एक्सपर्ट झाले दादा, एक्सपर्ट सर्व. बघा इकडे आपलं काम सर्व आहे, इकडे माझं एडिटिंगचं पण काम सुरू आहे, मी असं साईडला ठेवलेलं आहे. ओके, जाऊ दे वरती. आणि मग मी यांची 6 थाल्या होत्या ना, तर यांनी 600 रुपये मला ॲडव्हान्स दिलेले आहेत. ओके, मग टोटल बिलमधून मी 600 रुपये मायनस करून पूर्ण पेमेंट घेतो. मग झाला एक बॅच झाला. हे आपले आता हे सांगायचं, हे जे गेस्ट आले आहेत ते आपले स्टेवाले गेस्ट नाही आहेत.
नाही, बाहेरची.
हां, तर हे गुहागरला फिरायला आले होते वाटतं, स्टेटसवरून मला माहिती पडलं.
हो.
तर आणि इथे जेवायला काल त्यांनी परवा रिक्वेस्ट टाकली होती की आम्ही जेवायला येऊ शकतो का? मी बोललो हो जेवायला येऊ शकतो.
हा
ऑर्डर दिली, 4 फिश थाली, 2 चिकन थाली, 1 स्टार्टर अशी ऑर्डर दिली त्यांनी.
हा.
ओके, माकुल फ्राय, माकुल फ्राय, कालवी फ्राय, चिकन फ्राय, बोंबील फ्राय, कोळंबी फ्राय, हे सर्व स्टार्टर तुम्ही इकडे मागू शकता.
स्टॅटर कसला होता? माकुल.
जसं यांचा माकुल फ्राय होता, तर आपल्या जे वरती सिल्वरचे गेस्ट त्यांनी 2 चिकन थाली सांगितली त्यांची बोंबील फ्राय बघा स्टार्टरमध्ये आहे. ओके, हो दे इकडे. आणि आता एक्झॉस्ट फॅन चालू करतो बघा. काय पाहिजे आता?
प्लेट वडे.
काय पाहिजे?
वडे वडे एक.
वडे एक प्लेट.
थांबा थांबा, त्या सोप्या खाली गेली.
मम्मी
बघा काकी बघा. नको काकी उठू तू. नाही कशाला?
अरे मी बोलते त्या सोफा उचला तिकडनं.
तिला काढते, तिकडे काढते बघ. कुठला सोफा?
नाही हे बेड बेड सरकवा. काय आहे तुझं? या हाय एक बेडूक घुसलाय ना घरी आमच्या, चिपकावाला बेडूक, चिपकतो जो.
मी काय करते का? ये भाजी
हां ये ये आला तो, देवाराला पाया पडला चालला तो.
येत आहे.
ऐकतो ऐकतो काकीचा ऐकतो तो.
मी तुझा आला.
आला ते बघा, दाखवतो तुम्हाला. कुठे गेला? आमरसमध्ये जायला
कलिंगड आहे, कलिंगड. गेला आंब्यातच गेला शेवटी,
गेला आंब्यातच गेला.
कशात गेला
आंब्यातच गेला. डायरेक्ट आता वर गप राहा.
अरे केवढा मोठा आहे.
बरं झालं तुझा आंबा खायचं.
तरी ते एवढूसच आहे ते.
काय एवढूच आहे.
ते बॉक्स घेऊन जावा मग, तसंच बॉक्स बाहेर घ्या. ते पहिला फॅन
थांबा थांबा आंब्यातच गेला असेल.
नाही पटकन उडी मारेल त्या. फॅन काढ, फॅन फॅन काढ, फॅन.
बघा. आम्ही फक्त गाईड करत, आम्ही गाईड करतो पण पाठी उभे.
सारखं उघडा आहे.
मग आमच्या मुंबईत कसे बेडकं नसतात, आम्हाला सवय नाही बेडकांची.
हा तू ह्यासारखं जरा बाहेर जायचं.
आम्ही तिघं मुंबईवाले ना, आम्ही घाबरतो.
काय
तुझ्या घरी पण असली बेडकं.
ए बेडूक, हा बेडूक बेडूक गेला गेला.
ए मम्मीला भेट, मम्मीला भेट, मम्मीला भेट.
अरे नाही जात मम्मी.
हा पण एक असाच होमस्टेमध्ये तुम्ही आला आणि बेडका आतमध्ये आली तर.
डायरेक्ट किचन, आम्ही किचनच्या स्लॅबवर सरळ जेवण बनवायला.
बाहेर घ्या आता.
होय, कुठून आला ते?
काय माहिती, दाराच्या आड होत ते.
आणि हे ना मम्मी असं चिपकते लगेच कुठे पण, असं पण इकडे पण.
हा, चिपकत ते.
अंगाला पण चिटकून राहतात.
हो, चिपकतात त्या.
होय.
होय.
अंगाला पण चिटकत.
बघा साड्या बिड्या बघा आजूबाजूला पुढे.
झटका बाय सारखा झटका जादूचा.
काजल गाऊनला बघ पाठी पुढे कुठे आहे का चिपकलेला.
गेला आता.
अरे मी बघितली म्हणून मी काय, अगं मी बाहेर होतो ना फोनवर, ही का बोलते आती आती आहे.
ए
मला काय वाटलं माहितीये काय, कोच खाली आहे की काय, मग बघितलं तर घराच्या आतमध्ये होता.
तुझा कस्टमर केअरवाला घाबरला असेल, कट केला.
मग कट केला कॉल. मग
त्याला बोल बेडूक आलेला लाव परत.
ओंकार कॉल लाव ना, लाव ना कॉल.
काय काय बोलू, कॉल कट का केला? कारण आमच्या घरी बेडूक आला होता.
नाही, त्यांचा तो टाइम पिरियड वाटतं झाला, ते आपोआप कट झाला. नमस्ते सगळ्यांना. ओंकार जरा रेस्ट करतोय आणि इथे आपले बघा वाजलेत, कुठे गेलं घड्याळ? <laughs> इथे वाजलेत 9. आणि काय आलं, काय केलं ना, हो तेच नाही, ते बघा ती मला तेच बोलायला गेलं की व्हिडिओ काढला का, फोटो काढला का.
केलंच नाही आपण, हे करायला हवं होतं.
ओंकार असतो तर ओंकार फोटो काढतो ना आणि व्हिडिओ पण काढतो. तो ओंकार जरा रेस्ट करतोय म्हणून मला मेसेज दिला ओंकारने की तू जरा व्हिडिओ कर. तर इथे आज मी आमची व्हेज थाळी दाखवते. आपली ऑर्डर होती 4 व्हेज, हे बघा 4 व्हेज आणि 2 फिश. हे आत्ताचं एवढं मेन्यू आहे डिनरचं. तर इथे बघा मस्त आपली थाळी रेडी झालेली आहे. तर त्यामध्ये आज आपण 3 प्रकारच्या भाज्या दिल्या आहेत. आपली भेंडी फ्राय, डांबे बटाटा रसा भाजी म्हणजे ड्रमस्टिक, डाळ आहे आपली गोडी डाळ आणि फ्लावर बटाटा रसा भाजी, प्लस यामध्ये वडी आहे. आता ही तुम्ही गेस करा ही कसली वडी असणार. बहुतेक आपल्या व्हिडिओजमध्ये कोथिंबीर वडी दाखवलेली आहे, म्हणजे जेव्हा पण आम्ही कस्टमरला दिली आहे तर कोथिंबीर वडी दिली आहे आणि भजी वगैरे असतं. पण यावेळी तुम्ही बनवलं ना, कसली वडी आहे ती?
हो हो, आलूच्या पाण्याची.
आळूच्या पानाची वडी, म्हणजे आळूचं जे पान असतं आपण आळू वडीला वापरतो ना, तेच पान, जसं प्रोसिजर असेल तसंच, फक्त त्याला आपण चॉप करून घेतलंय, चिरून घेतलंय, इन शॉर्ट चिरून घेतलंय आपण बारीक.
हा, चिरून घेतलेलं आहे बारीक.
आणि त्यामध्ये मग नंतर आपण मसाले वगैरे सगळे टाकले आणि बेसन वगैरे सगळं ते घालून भजीसारखं ते आपण जसं भजीला जे जे मसाले वापरतो ते सेम मसाले वगैरे सगळे, आणि त्याच्या वड्या पाडायच्या म्हणजे उकडून वगैरे सगळं सेम प्रोसिजर.
मसाले वगैरे टाकलेले.
तर आपल्याकडे तिकडे मग आळूचे वडे आहेत, आपला आमरस ॲज युजल मस्त, आणि इथे आपलं काय आपलं सॅलड, लोणचं, पापड आणि चपाती, राईस. तर आता हा लास्ट थाली आहे, ही 2 थाली ऑलरेडी वर गेले आणि लास्ट थाली आहे, तर आता घेऊन जावे कृपया करून. <laughs> काय बोलते रिया वहिनी, काय तिचं, ती कन्फ्युज्ड असते ना रिया वहिनी नेहमी.
तिचं गाडी नाही.
काय बोलते?
आणि तुम्हाला एक दाखवायचं होतं, इथे बघा आपल्या मस्त प्रेमळ अशा आपल्या सबस्क्रायबरनी आपल्याला गिफ्ट दिलेत. ते आज आपल्याकडे जेवायला आलेले आहेत. त्यांनी मस्त फिश थाली खाल्ली, त्यांना भरपूर आवडलं. तर त्यांनी आपल्याला जरा गिफ्ट दिले, त्याचं अनबॉक्सिंग करायचं आहे. म्हणजे ते त्यांना व्हिडिओमध्ये कम्फर्टेबल नव्हते ते, म्हणून आपण आता नंतर व्हिडिओ बनवूया. भरपूर काय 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 खाऊ दिलं आहे. आणि मला तुम्हाला बोलायचं होतं, हां, मला एक गोष्ट शेअर करायची आहे तुमच्यासोबत. मी ना काही दिवसांपूर्वी एक म्हणजे माझ्या केसांची ट्रीटमेंट झाली, तुम्हाला माहिती आहे, स्मूथनिंगची. तर मी लोरेल प्रोफेशनल लोरेल पॅरिसचा शॅम्पू आणि कंडिशनर मागवलेला. तर त्यामध्ये झालं काय असं की मी ॲमेझॉनमधून ऑर्डर तर केलं शॅम्पू आणि कंडिशनर, पण मला प्रोडक्ट रिसीव्ह झालं आहे प्रॉपर. हे बघा, शॅम्पू पण आहे, वॉशरूममध्ये ठेवला आहे मी. आणि प्रोडक्ट तर रिसीव्ह झालं आहे बरोबर, कंडिशनर बरोबर आहे, पण जो शॅम्पू आहे ना माझा, तो शॅम्पूचा टेक्स्चर जो आहे असा पाण्यासारखा आहे टोटली. तो शॅम्पू नाहीच आहे त्याच्या आतमध्ये. तर मी कस्टमर केअरला कॉल केला, ॲमेझॉनवरून मी म्हणजे त्यांच्याशी बोलणं केलं की असा प्रोडक्ट मला रिसीव्ह झाला आहे वगैरे, तर काय करायचं, म्हणजे मला प्रोडक्ट तुम्ही परत रिटर्न घ्या आणि यावर काहीतरी ॲक्शन घ्या. तर ते काय बोलले की ठीक आहे आम्ही करतो. मग नंतर मला अजून एक कॉल आला, ते काय बोलले की हे कसं जो प्रोडक्ट आहे ना तुमचा, जो शॅम्पू आहे ना, त्याच्या क्वालिटीमध्ये प्रॉब्लेम आहे. ते बोलले तर क्वालिटी रिलेटेड आम्ही कंप्लेंट नाही घेऊ शकत, आम्ही कोणती ॲमेझॉन कंप्लेंट घेऊ शकतो जर तुमचा प्रोडक्ट डॅमेज आहे, जसे की प्लॅस्टिकची बॉटल ती शॅम्पूची तुटली असेल किंवा पॅकेजिंग कोणीतरी आधीच ओपन करून ठेवली असेल किंवा रॉंग प्रोडक्ट असेल तर ॲमेझॉन ॲक्शन घेणार. पण माझ्या केसमध्ये झालं का माहिती आहे, ते बोलले की क्वालिटी रिलेटेड हा प्रॉब्लेम आहे, तर तुम्हाला लोरेलची जी कंपनी आहे ना त्यांना तुम्हाला म्हणजे कंप्लेंट टाकावी लागेल त्यांना. तर मग मी त्यांना पण कंप्लेंट टाकली. तर ते मला काय बोलले माहिती आहे, तुम्ही ज्या परचेस केलं ना, ज्या माणसं म्हणजे ज्या वेबसाईट थ्रू, तो ऑथराइज्ड नाही आहे. तर असं तुम्ही पण फसू नका. तर मला हेच बोलायचं आहे की जेव्हा पण आपण ऑनलाईन परचेस करतो काही गोष्टी, जसं हेअर रिलेटेड झालं किंवा जे काही प्रोडक्ट्स, कपडे वगैरे, तर ते सेल कोण करतं आहे, ते कोणत्या कंपनी अंडर येतं आहे, त्यांचा वेबसाईट काय ऑफिशियल आहे का वगैरे. स्पेशली हे जे हेअर ट्रीटमेंट जे आपण केलेलं आहे आणि ते जे प्रोडक्ट्स आहेत ना, ते ॲक्च्युली खूप बोलतात ना की स्पेसिफिक प्रोफेशनल सलून्समधून किंवा चांगल्या मेडिकलमधूनच घ्यायचं आहे, ओरिजिनल ब्रँड. असं आपण फसायचं नाही ऑनलाईन. तर मी जरा यावेळी मी फसली. आधी मी ऑर्डर केलेलं आहे ॲमेझॉनमधनंच, पण मला प्रॉपर आलेला प्रोडक्ट तो, पण यावेळी जरा इश्यू झाला. तर म्हणून मी तुम्हाला एक सांगते, ऑनलाईन शॉपिंग करा, पण जरा केअरफुली करा. सगळं तुम्ही आधी बघा, म्हणजे कोणते कोणाकडून तुम्ही ते मागवलं आहे, त्याचा ओनर कोण आहे वगैरे सगळं नीट बघा आणि मग तुम्ही ऑर्डर हे करा. कपड्यांमध्ये असं जास्त तर डिफेक्टिव्ह अशा गोष्टी निघत नाही, पण हे जे असे शॅम्पू झालं, हेल्थ रिलेटेड, हेल्थ केअर जे रिलेटेड प्रोडक्ट्स आहेत ना, त्याच्यावर जरा आपण जास्त लक्ष दिलं पाहिजे. तर हेच मला सांगायचं होतं, खूप जास्त बोलली मी. तर आता आपण पुढे काय करायचं आहे, नेक्स्ट थाली आहे फिश थाली आहे, 2 फिश थाली, तर त्याची मी प्रिपरेशन करते आणि तुम्हाला दाखवते मी. Bye bye.